पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द, राजू शेट्टींची पहिली प्रतिक्रिया, मुरलीधर मोहोळांवर स्पष्टच बोलले. पुण्यातील जैन बोर्डिंग संदर्भातील व्यवहार रद्द झाल्यानंतर विविध राजकीय प्रतिक्रिया येत आहेत. यामध्ये शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांच्यानंतर आता शेतकरी संघटनेचे नेते आणि जैन समाजाचे राजू शेट्टी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. जमिनीचा व्यवहार रद्द झाला असं म्हणता येणार नाही. ज्यांनी ती जमीन खरेदी केलेली आहे त्या गोखले डेव्हलपर्सने HND ट्रस्टींना पत्र मेल केलं आहे. आम्हाला व्यवहार रद्द करायचा आहे असं त्यांनी पत्रात म्हटल्याची माहिती राजू शेट्टी यांनी दिली आहे. तसेच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याबाबतही आपली भूमिका मांडली. गोखले डेव्हलपर्स यांच्याकडून आलेल्या पत्रावर आता HND ट्रस्टीची काय भूमिका आहे हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र आमची भूमिका अशी आहे, ते खरेदी पत्र पूर्णपणे रद्द व्हायला हवे असे राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. कागदोपत्री HND बोर्डिंगचे नाव लागायला पाहिजे ही आमची भूमिका आहे. तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही. गोखले डेव्हलपरनी आम्हाला तो व्यवहार करायचा रद्द करायचा अशी भूमिका मांडलेली आहे. पण आता ट्रस्टीने पुढे येऊन हा व्यवहार रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा. आम्ही ट्रस्टमध्ये केलेले गैरव्यवहार बाहेर काढणार आहोत. केलेला भ्रष्टाचार आम्ही आर्थिक गुन्हे शाखेकडे देणार आहोत असंही राजू शेट्टी यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
आज HND Jain बोर्डिंगमध्ये दिवसभरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला देशातले एकूण 86 वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी हजर होते आणि एकमतानं आमचं असं ठरलेलं होतं की ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्याच्या संबंधित असणाऱ्याशी संपर्क साधून त्यांना विनंती करावी की आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. HND बोर्डिंगची ही जी काय 3.5 एकराची मालमत्ता आहे त्यातली एक इंच सुद्धा जमीन द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत. ही सगळीच्या सगळी मालमत्ता जशीच्या तशी HND बोर्डिंगच्या मालकीची राहिली पाहिजे. तेव्हा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील, गोखले बिल्डर्स असतील किंवा HNDचे ट्रस्टी असतील यांना भेटून एकदाच विनंती करावी की तुम्ही हे व्यवहार रद्द करा आणि आहे तशी बोर्डिंग पुन्हा चालू करा असं महाराजांच्या आदेशावरनं एकमतानं ठरलं आणि मला सगळ्याशी संपर्क साधायला सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये रात्री 10:30च्या दरम्यान मला मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेला आहे त्याचा आदर करून गोखले बिल्डर्स यांनी HND ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत आणि जे 230 कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे. त्या पत्राची प्रतही मला मिळाली. परंतु आता गोखले ट्रस्टनं, गोखले बिल्डर्सनी केवळ व्यवहार रद्द झाला म्हणून पत्र लिहिलं म्हणून आम्ही समाधानी नाही आहे. हा व्यवहार रद्द करण्यासाठी ट्रस्टींनी पुढं आलं पाहिजे आणि हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय, कारण आता आज ह्या क्षणाला या मालमत्तेवर गोखले डेव्हलपर्सचं नाव आहे, ते नाव तेव्हाच कमी होईल जेव्हा हा व्यवहार रद्द होईल. आणि हा व्यवहार रद्द होण्यासाठी दोन्ही पार्ट्या पुढं येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन पुन्हा पूर्ववत या 3.5 एकर जागेवर HND बोर्डिंगचं नाव लागत नाही, ट्रस्टचं नाव लागत नाही, तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही. आमच्या आंदोलनाच्या ऍक्टिव्हिटी ज्या काय चालू आहेत त्या तशाच राहणार. अजूनही माझी सर्व घटकांना विनंती आहे की 1 तारखेला परमपूज्य आचार्य गुप्तनंदीजी महाराज उपोषणाला सुरुवात करणार आहेत. ती
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.